महापुरुषांचं चरित्र, गडकिल्ल्यांचं महत्त्व, पर्यावरण रक्षण, गायन, नृत्य, मंत्रपठण, श्लोक, अभिनय, योगासनं, ओरिगामी, वैदिक मॅथ्स अशा विविध विषयांचं मुलांना शिक्षण प्रशिक्षण देण्यासाठी कोल्हापुरातील सुगम वेल्फेअर फोरम कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून बावीस एप्रिल ते अकरा मे या कालावधीत कोल्हापुरात संस्कार शिबिर सुरू आहे. त्यातून भारतीय संस्कृतीचं जतन व्हावं हा प्रयत्न आहे. कोल्हापुरातील काही तरुणांनी एकत्र येऊन सुगम वेल्फेअर फोरम या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या वतीनं गेल्या पाच वर्षांपासून उन्हाळी संस्कार शिबिराचं आयोजन केलं जातं. यंदा बावीस एप्रिल ते अकरा मे दरम्यान मंगलधाममध्ये संस्कार शिबिर सुरू झालंय. या शिबिरामध्ये लहान मुलांना समजेल अशा भाषेत विविध विषयांवर व्याख्यानं दिली जातात. सुमारे तीनशे मुलांना या मोफत शिबिराच्या माध्यमातून गायन, नृत्य, अभिनय, योगासनं, विदेशी भाषा, चित्रकला, मंत्र, श्लोक याबाबत प्रशिक्षण दिलं जातं. या शिबिरात मिळालेल्या प्रशिक्षणातून अकरा मे रोजी राम गणेश गडकरी हॉल इथं स्नेहसंमेलन होणार आहे. या शिबिरासाठी श्रावणी कुलकर्णी, निलिमा कुलकर्णी, प्रसाद जोशी, निखिल पाटील, मुग्धा रेवणकर यांच्यासह स्वयंसेवक मेहनत घेत आहेत.